काय काम करता? कुठली संस्था आहे? परत माझ्याकडे संस्थिक संदर्भात एक तक्रार प्राप्त झाली आहे. एक 8-10 माझ्याकडे सुशिक्षित तरुण माझ्याकडे आले आहेत. बाह्य यंत्रणेमार्फत, एजन्सीमार्फत आपण तुम्ही संस्थेमध्ये नोकरी लावून देण्यासंदर्भात 25, 30, 50 हजार रुपयाची मागणी करून त्यांना नोकरी लावून देत आहेत, नाही तर त्यांना काढतायत, अशी त्यांची मागणी आहे. त्यांची तुमची संस्थेविषयी, तुमची वैयक्तिक तुमच्याविषयी तक्रार आहे. ते लोक आता माझ्या समोरच उभे आहेत. तर हे प्रकार तुम्ही वेळेस थांबवता का आम्ही वेगळ्या पद्धतीने काही कारवाई करायच्या सूचना देऊ?
सर, हे आहे कोणत्या जिल्ह्यातले सर आहेत मुलं?
जळगाव जिल्हा, महाराष्ट्रातलं जे सगळे जळगाव जिल्हा.
हा, जळगाव जिल्ह्यातले हे जे मुलं आहेत, तर सरांची पण माझं बोलणं झालेलं आहे. त्यांना किती वेळा कॉल करून त्यांना ऑर्डर घेण्यासाठी बोलावलेलं आहे.
त्या ऑर्डर घेण्यासाठी, हॅलो, त्या ऑर्डर घेण्यासाठी ते पैसे मागतायत त्यांच्याकडे.
कोणीही पैसे मागत नाही. त्यांनी मला सांगा, त्यांच्या सफाई कामगारांची पण पेमेंट आहे, ऑर्डर दिलेली आहे.
एक काम करा तुम्ही आता 2 मिनिटं, तुमच्या किती जणांच्या ऑर्डर आहेत?
आमच्या जवळपास 22-23 जण.
22 जणांच्या ऑर्डर तुम्ही त्यांच्या गव्हर्नमेंट ITIला पाठवून द्या मेलवर. आणि एक एक
कागदपत्र लागतील ना त्यांचे, ओरिजिनल कागदपत्र लागतात, सह्या
कुठे पाठवायचे तुम्हाला ते कागदपत्र?
ते नाशिकला, त्याच्यानंतर सह्या.
हो, ऐका ऐका, तुम्ही यांना नियुक्ती देणं कधी अपेक्षित होतं तुम्हाला?
तसं त्यांनी 10-15 दिवस दिले होते मागच्या.
मग तुम्ही जाऊन त्यांना सगळे कागद द्या. <clears throat> तुम्ही आता जे पॉलिश ज्या पद्धतीने सांगितलं त्या पद्धतीने त्यांना ते आता कागदपत्र देतील.
काही प्रॉब्लेम नाही सर. त्याच्यानंतर जर तुम्हाला कंप्लेंट आली पैशाची तर तुम्ही बोला मला.
ठीक आहे, ठीक आहे.
त्याच्यापेक्षा काय तुम्हाला दाखवू?
तुम्हाला तुमची कोणाविषयी तक्रार आहे? हाच मागतोय का पैसे?
सर, आमची मागणी अशी आहे की बाह्य यंत्रणाच बंद झाली पाहिजे.
अरे बाबा, आता जे काम आहे ते पैसे.
पैसे कोण
ठीक आहे, आता हे लोक तुमच्याकडे येतील, त्यांचं बघा. हा हे बाबा, त्याने पैसे.